नमस्कार सर्वांना. शिवनिर्माल्य ओलांडू नये, अन्यथा मनुष्य शक्तिहीन होतो असे ज्येष्ठ सांगतात. त्यामागील कारण आणि पौराणिक कथा तुम्हाला सांगत आहे. श्रावण महिना चालू आहे, त्यानिमित्त शिवमंदिरात पूजेला जाणार असाल तर शिव मंदिराला प्रदक्षिणा घालण्याआधी तुम्हाला ही माहिती असलीच पाहिजे. शंकराच्या मंदिरात गेल्यावर आपण अर्धीच प्रदक्षिणा घालतो. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिली आहे तिला शिवनिर्माल्य असे म्हणतात. ते ओलांडू नये असेही सांगितले जाते. शिवनिर्माल्य ओलांडल्याने माणूस शक्तिहीन होतो. पुष्पदंत नावाचा गंधर्व फुलांची चोरी करायला जातात. नकळतपणे ते शिवनिर्माल्य ओलांडून जातात. त्यामुळे त्यांची अदृष्ट होण्याची शक्ती नाश पावते. शक्तिहीन बनलेला तो भगवानांचा महिमा गातो. त्याने रचलेले काव्य शिवमहिम स्तोत्र म्हणून ओळखले जाते. या स्तोत्रावर शंकर प्रसन्न होऊन त्यांची शक्ती त्यांना परत देतात. शिवनिर्माल्य ही भगवान शंकरांनी मनुष्याला घालून दिलेली मर्यादा आहे. जीवाचा प्रवास हा शेवटी शिवाकडे पोहोचणारा आहे. हा प्रवास आपण आपल्याला आखून दिलेल्या नीती नियमांच्या मर्यादांचे उल्लंघन केले तर एका मर्यादेनंतर माणूस शक्तिहीनच होणार यांचे स्वरूप शिवनिर्माल्य दाखविते. याबाबत परमपूज्य पांडुरंग शास्त्री यांनी तर्कसुरंगत खुलासा केला आहे, ते जाणून घेऊ. ते लिहितात, जे कार्य किंवा जीवन प्रभूला वाहिले जाते ते शिवनिर्माल्य समजले जाते. तशा जीवनाच्या लोकांबद्दल किंवा महान कार्याबद्दल वाटेल तसे बोलणे हे शिवनिर्माल्याचे उल्लंघन गणले जाते आणि असले पाप करणारा कितीही शक्तिशाली असला तरीही थोड्याच वेळात शक्तिहीन बनतो. म्हणून वाहिलेले वित्त, प्रभूंसाठी चालत असलेले कार्य किंवा प्रभूला अर्पण केलेले जीवन यांचा आपण सतत सन्मान केला पाहिजे. अशा कर्माची किंवा मासाची जेथे अवगणना होते त्या समाजात दुष्काळ, मृत्यू, भय यांचे साम्राज्य पसरते असे शास्त्रवचन आहे. म्हणून शिवनिर्माल्य ओलांडू नये, अर्थात देवकार्यात आड घालू नये. म्हणजेच महादेवाला जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालाल तेव्हा ती अर्धवटच घालायची आहे. जिथून पाणी खाली पडतं त्याला ओलांडून जायचं नाही. आता तुम्हाला समजलं असेल की शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालतात, त्याचं कारण काय आहे. तर अशाच आपल्या छोट्या छोट्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. धन्यवाद.